शाळेत असताना आपण पासपोर्ट साईज फोटो काढत असतो आणि मग आपल्या आयुष्यात असं कोणीतरी असतं की जे आपल्याकडे तुझा एक पासपोर्ट साईज फोटो दे ना माझ्या वॉलेटमध्ये ठेवायला म्हणून मागतात आणि तुम्ही त्याला आवडीने तुमचा फोटो देतात. पण मग घरच्यांना समजू नये, घरच्यांनी वॉलेटमध्ये बघितलं तर परत मार मिळू नये म्हणून आपण तो फोटो कुठल्या ना कुठल्या पुस्तकात ठेवत असतो. मग चोरून चोरून तो फोटो बघत असतो. पण वर्ष संपतं, पुस्तकं विकली जातात किंवा रद्दीत दिली जातात आणि आपल्या लक्षातच नसतं की आपण नेमका कुठल्या पुस्तकात तो फोटो ठेवलेला आहे. तर मला पुस्तकं वाचायला खूप आवडतं आणि मी जुनी पुस्तकं ही वाचून परत विकत असते. तर तसंच मी हे पुस्तक घेतलं वाचायला आणि त्यात अर्ध्याच्या वर पुस्तक वाचून झाल्यानंतर मला एक मध्येच कुठेतरी हा एक फोटो मिळाला. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे की तिचा फोटो माझ्याकडे आहे, ज्याचा कोणाचा असेल त्याने ओळख पटवून हा घेऊन जायचा.